आहे की नाही? म्हणूपर्यंत सुद्धा कोणी वाट पाहिली. अंबरोशीसाठी जन्म सोशियले तो म्हणसेल आपुला तो बोल. आणि आम्ही ते म्हणून तुमचं बोलणं काय केलं, खरं केलं. देवाला कृपा आहे करुणावंत. लोकांना हे सारखंच प्रमाणात म्हणतात, सारखीच प्रमाणात येतात. हा बोला ना. गॅरंटेड म्हणजे त्याला काय, त्याला म्हणतात तारण. तारण त्याला काय म्हणतात? तारण. नीटा मागच्या नावात येतो का माझं? हा, बायांना तुम्ही बोलून घ्या मध्ये मध्ये, तसं काय नाही. तुम्ही बोलायचं फार कुठं अशी एक जागा सोडायची नाही, कीर्तन सोडायचं नाही, किचन सोडायचं नाही. राहू द्या राहू द्या, थोड्या वेळाने वाढवा घरी गेलो. राहू द्या. हा महाराज तुम्ही असं काही करू हा नाही तर दोन चार पतसंस्थेत म्हणून पतसंस्थेत घेतलं. हा बँकेतून किंवा पतसंस्थेतून कर्ज घ्यायचं म्हटलं का त्याला काय द्यावं लागतं? तारण द्यावं लागतं. का बरं परत सांगा, बँकेतून पतसंस्थेतून कर्ज घ्यायचं म्हटलं तर त्याला काय द्यावं लागतं? तारण द्यावं लागतं. घरात जावा जावांच्या भांडणाला काय लागतं? तुम्ही गड्यांना तुम्हाला विचारलं. बँकेतून कर्ज घ्यायचं म्हटलं का काही ना काहीतरी तारण द्यावं लागतं. घरात, गावात, तालुक्यात, जिल्ह्यात कोणाच्याही भांडणाला काहीतरी कारण लागतं. तसं कीर्तनात प्रवचनात बोलणाऱ्या वक्त्याच्या बोलण्याला गाथा ज्ञानेश्वरीतलं प्रमाण लागतं. हा प्रमाण असावं, नाहीतर बरीच लोक बिना प्रमाणाची. तो तो बोल काय केला, साच केला. त्यांना आश्वासन दिली, त्यांच्याकरता देव आल्याशिवाय राहिला नाही. शबरी माते करता देव आला, सगळ्यांकरता देव येतो, फक्त आपली तेवढी वाट पाहण्याची कुवत पाहिजे. काय पाहिजे? आपली वाट पाहण्याची. आपली वाट पाहण्याची नाही, पण दुसऱ्याची वाट लावण्याची चांगली कुवत. गावातील सर्व पारमार्थिक नातेवाईक मंडळी सर्वांना काय करतो, धन्यवाद देतो. जाता जाता दोन गोष्टी सांगणार आहे पाच मिनिटामध्ये. चरित्र सांगायचं, महाराज अभंग म्हणतील आणि विषय संपला का खल्लाच झाला. हा म्हणजे हे पण महत्वाचा विचार आहे ना. का मग आज परत राम मंदिरामध्ये येण्याची काही गरज राहणार? परत नाही तुम्हीच म्हणा, आहे की नाही महाराज? आपल्या गावचं जे काही ग्रामदैवत आहे त्या ग्रामदैवताची उपासना प्रत्येकानं केली पाहिजे. रोज देवाचं एकदा तरी दर्शन केलं पाहिजे. एक सांगू ना, जर आपण जर आपल्या देवाचं दर्शन नाही घेतलं, तुम्ही ऐकताय ना, तर आपल्याला दुसऱ्याच्या देवाच्या पाया पडायला लागेल. काय म्हटलं मी? आपल्याला दुसऱ्याच्या देवाच्या पाया पडावं लागेल. आणि मग हिंदीतच बोलायचं आणि हिंदीतच म्हणायचं, सगळं हिंदी. कळालं ना तुम्हाला मला काय म्हणायचं? तेव्हा ध्यानपूर्वक ऐका. काय सांगत होतो मी? हम्म तर आता जाता जाता तुम्हाला एक निमंत्रण देणार आहे. निमंत्रण म्हणजे माझं लग्न होऊन मला दोन पोरं आहेत, तसं काय नाही, पण महत्त्वाचा विचार निमंत्रण असं आहे. मागच्या वर्षी कुणी आलंच नाही. मी माझ्या जेवढे मोबाईलला कनेक्ट आहेत तेवढे सगळ्यांना पाठवलं, पण लोकं आली नाही. का आली नाही ते त्या तुमचं तुम्हाला माहीत. पण या वर्षी देखील पंधरा मे ते एकवीस मे या कालावधीमध्ये शांतीब्रह्मनाथ महाराज जीवनचरित्र सोहळा निरगुडसर या ठिकाणी भक्तिधाम मंदिरात आयोजित केलेला आहे. सकाळी पहाटे चार ते सहा काकडा, सात वाजता योगाचं शिबिर आहे. त्यानंतर सकाळी आठ ते अकरा श्री तुकोबाराय गाथा पारायण सोहळा, दुपारी दोन ते चार गाथा भजन, पाच साडेपाच वाजेपर्यंत हरिपाठ, सहा वाजता कथा चालू होणार, नऊ वाजता पंक्ती धरणार, लोक जेवणार आणि आपापल्या घरी. एवढं तुकोबारायांना तीनशे पंच्याहत्तर वर्ष वैकुंठाला जाऊन झालेली आहेत. मग जरी तुम्हाला माझ्याकडं पारायणाला नाही येता आलं तरी तुम्ही कथा ऐकायला या. नाही कथा ऐकायला येता आलं तर निदान पंक्तीला जेवाया तरी, अशी सर्वांना विनंती करतो. जाता जाता एवढंच सांगेल बाबांनो, आपल्या निरोगी आरोग्याला जपा. लग्न होणारे, वराती होणारे, सगळं होणारे, लोकांच्या लग्नात आपण जेवणारे, शुगर आपली वाढणारे आणि एक दिवस आपण मरणारे. माझ्यासारखा महाराज प्रवचनाला येणारे आणि एक दिवस महाराज सुद्धा.
असं हसत जा. कीर्तनात कोईना पण हसत जा महाराज, कारण आता अजून दुकानात सगळ्या गोळ्या आल्या पण थोडा वेळ हसा अशी काही गोळी आली नाही. तासभर रोज दना दना टाळ्या वाजवायच्या आणि हरिपाठ म्हणायचं. काय करायचं? एक मिनिट जर टाळी वाजवली तर तुमचं एक तासाचं आयुष्य वाढतं. किती ता एक मिनिट एक मिनिट टाळी वाजवली तर एक तासाचं आयुष्य वाढवतं. मग माणसानं आपलं आयुष्य वाढ वाढवण्याकरता रोज टाळ्या वाजवल्या पाहिजे. कुठं स्टँडवर जाऊन, मग कुठं मंदिरात येऊन वाजवल्या पाहिजे ना. हा हरिपाठ झाला, हरिपाठ होतो ना इथं. हा, जे कोणी हरिपाठ करतात त्यांच्याकरता टाळ्या वाजवा, आणि जे हरिपाठ करणाऱ्यांची निंदा करतात त्यांच्याकरता एकदा वाजवा. गेला जपा. आता देवाचं चरित्र दोनच मिनिटात सांगून घेतो. काय झालं का, नृप सांगे वसिष्ठ कुलगुरू होते वसिष्ठ, आणि वसिष्ठ मुनी राजा दशरथाला म्हणू लागले का तुमच्या राण्या काय आहेत? गर्भवती आहेत. काय आहेत? गर्भवती. मग गर्भवती म्हटल्यावर काय केलं पाहिजे? म्हटले त्यांना डोहाळे विचारा. मग आता आधी कोणाला विचारायचं? तर दिसायला सुंदर असणारी कैकई होती. काय होती? तुम्ही ऐकताय ना, कैकई. आणि कैकईच्या महालात राजा गेला आणि विचारलं तुम्हाला काय डोहाळे हवेत असं विचारत. ती कैकई होती. तिचं वर्णन गात्या भजनी मालिकेत गात्यात पापिनी म्हणूनच केलं. काय पापिनी म्हणून केलं. मी माझ्या पदरचं काही सांगत नाही आणि मला पदरचं काही येत सुद्धा नाही. हां, तर मग म्हटली काय, तर म्हटली का माझं एकच आहे, जो काही वडील बंधू आहे त्याला वनवासाला पाठवावं आणि जो काही धाकटा आहे त्याला राजगादीवर बसवावं. राजा दशरथ म्हटला की तुझं हे म्हणणं बराबर आहे, भरताला गादीवर बसू त्यात काही दुःख नाही, पण प्रभूला वनवासाला का पाठवायचं? नाही म्हटली तो वनवासाला जाऊन त्याची काही वार्ता सुद्धा आपल्याला मागं कळू नाही असं म्हटली. राजा दशरथाला खूप दुःख झालं. म्हटलं असं करू नकोस. तर ती म्हटली पण तुम्हाला असंच करावं लागेल आणि हेच माझं डोहाळ आहे. पहा आता ही डोहाळं. आणि मग मात्र डोहाळं आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना राजा दशरथाला असं वाटू लागलं, हिच्या मनामध्ये असा विचार का आला? आणि या विचारानं राजा दुःखी झाला आणि सुमित्रेच्या महालात गेला. कोणाच्या? सुमित्रेच्या महालात गेला. आणि सुमित्रा आईसाहेबांच्या महालात गेल्यावर तिथं पाहिलं तर सुमित्रा आईसाहेबांना विचारलं तुम्हाला काय डोहाळे? तर ते म्हटले मला काही डोहाळे नाहीत, मला फक्त सेवा करावी वाटते. काय करावी वाटते? सेवा करावी वाटते. जर गर्भावस्थेमध्ये असताना जर एखाद्या स्त्रीला वाटत असेल धाब्यावर जाऊन रोट्या खावा, तुम्ही ऐकताय ना, तर अगदी हुबेहूब क्लोन कॉफी तशी धाब्यावर जेवणारी पाहायला मिळते. काय होते? अगदी तसंच्या तसं. काय झालं गंमत, चार पाच दिवसापूर्वी माझा एक मित्र मला वाईट वळणावर म्हणजे नको ते मद्य प्यायला जाताना दिसला. काय झालं? मद्य प्यायला. म्हटलं या तुषारचं काय खरं नाही, हा वाईट मार्गाला चाललाय. संध्याकाळी याच्या पप्पांना भेटू आणि त्यांना सांगू का तुषार वाईट मार्गावर चाललाय. आणि जिथं मला तुषार भेटला होता तिथं पप्पा संध्याकाळी भेटला. आता कोणाशी गप्पा मारता हा मोठा प्रश्न झाला.
तर मग मात्र काय झालं का सुमित्रा माता म्हणते मला सेवा करावी वाटते. मग सुमित्रा आई साहेबांनी सेवेचं असं डोहाळं सांगितलं आणि मग प्रभू मात्र कौशल्या मातेच्या महालामध्ये गेले. आणि काय डोहाळे, तर त्यावेळी मूर्छना आली होती कौशल्या मातेला आणि मूर्स मूर्छना आली होती आणि त्यांनी तिला हलवलं तर त्यांनी डोळे बिळे सगळे असे फिरवले आणि राजा दशरथाला वाटू लागलं का कौशल्या आई साहेबांना भूतानं झपाटलं. कशानं झपाटलं? भूतानं झपाटलं. असंच वर्णन आहे, माझ्या पदरचं काही सांगत नाही. आणि मग मात्र असं झाल्यानंतर मग म्हटले नेमकं काय झालं, तर वसिष्ठ मुनींनी त्यांना पाहिलं आणि पाहिलं म्हटले काही नाही, हात माझ्याकडे धनुष्य आणून द्या आणि मला दृष्टांचा संहार करायचा आहे. हा भरत जी असेल अनेकांचा सांभाळ करायचा आहे, अनेकांना प्रेम द्यायचंय, या अशा अनेक प्रकारच्या मोठमोठाल्या भूमिका कौशल्या माता त्या गर्भा अवस्थेमध्ये व्यक्त करू लागल्या. आणि असं पाहता पाहता पुढे काय झालं का म्हटले का हनुमंतराय असतील, बिभीषणजी असतील, यांच्या सेवेनं मला सहकार्यातून सेतुबंधन करायचे. अंगद, नीळ, नळ, जांबुवंत, सुग्रीव या सगळ्यांना एकत्र करून सुग्रीवाला राज्य द्यायचंय, अशा प्रकारची भूमिका त्या ठिकाणी व्यक्त केली. आणि भूमिका व्यक्त केल्यानंतर मग काय झालं का कालांतरानं बरोबर हा चैत्र असणारा मास होता आणि दुपारचे बारा वाजले होते आणि भगवंताचं प्राकट्य झालं. काय झालं? भगवंताचं प्राकट्य झालं. आणि भगवंताचं प्राकट्य झाल्यानंतर राजा दशरथाला काय झाला? आनंद झाला. आणि हा आनंद गगनात न मावणारा आनंद सर्वांना झाला. आणि भगवंताचं प्राकट्य म्हटलं का सगळ्यांना काय झाला पाहिजे? आनंद झाला पाहिजे. जसं घरात एखादा महिना भरला का वन मंथ, टू मंथ, नाही कळालं तुम्हाला? हा, तीन मंथ असे लोकांचे मंथ चालू होतात. पण एकदा सगळ्यांचाच मंथ भरून निघतो. जेव्हा ते पोरगा हाताशी आलं का सगळ्यांचा मंथ भरून निघतो. महत्त्वाचा विचार आहे, भगवंताचं प्राकट्य झालं आणि सगळ्या अयोध्येनगरीत काय झाला? आनंद झाला. असा आनंद झाला. आता महाराज जन्माचा अभंग म्हणतील. महाराजांनी जन्माचा अभंग झाला का पुंडलिक वरदा होईल. पुंडलिक वरदा झाला का छोटंसं भजन होईल. तोपर्यंत सूचना येतील, तोपर्यंत कुणी जागा सोडायची नाही.
नाही.
महाराज म्हणा अभंग.
उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस.
उत्तम हा चैत्र मास, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस, ऋतू वसंताचा दिवस.
शुक्ल पक्ष ही नवमी, उभे सुरवर ते योमी, उभे सुरवर ते योमी, उभे सुरवर ते योमी.
शुक्ल पक्ष नवमी, उभे सुरवर ते योमी, उभे सुरवर ते उमी उभे सुरवर ते उमी.
मध्यान्हाचे दिनकर पळभरी होय स्थिर, पळभरी होय स्थिर, पळभरी होय स्थिर.
मध्यान्हाचे दिनकर पळभरी होय स्थिर, पळभरी होय स्थिर, पळभरी होय स्थिर.
धन्य मीची त्रिभुवनी माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी.
माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी, माझे वंशी चक्रपाणी.
सुशोभित दाही दिशा आनंद नर नारी शेषा, आनंद नर नारी शेषा, आनंद नर नारी शेषा.
आनंद नारी शेषा, आनंद नारी शेषा, आनंद नारी शेषा.
नाही कौशल्येचे भान गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण.
नाही कौशल्येचे भान गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण, गर्भी आले नारायण.
आयनी
पूर्वी पूर्वी प्रेम
जय देव जय देव जय मंगल चंदनाची ओटी कुंकुमची देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
माझा माता
देव जय देव श्री मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन.
पर्वणी महाराजांनी मगाशी जसं या ठिकाणी कार्यक्रमाचं निवेदन हरिभक्त परायण पुस्तक श्रीराम.
जो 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 रे कुलभूषणा दशरथ नंदना निग्रह करी बाळा निर्मोहना राम लक्ष्मण.
बाळा जो जो रे.
बाळा जो जो रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
पाळणा लांबविला अयोध्येची दशरथाचा वशी पुत्र जन्मला ऋषिकेशी कौशल्याच्या कुशी बाळा जो जो रे.
जो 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 रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
रत्न जडित पालक झळके अमोलिक वरती पौडले कुलदीपक मूळनायक बाळा जो जो रे.
जो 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 रे कुलभूषणा दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे.
हलवी कौसल्या सुंदरी करोनी ज्ञान पुष्कर.
दशरथ नंदना निद्रा करी बाळा मनमोहना.
सगळ्या तुझवर कुरवली. सांगिना.